प्रेम व नातेसंबंधाविषयी 30 मानसशास्त्रीय तथ्य. 1. जास्त बोलणारी मुलगी आणि कमी बोलणारा मुलगा यांची जोडी भन्नाट ठरते. त्यांचा संसार दीर्घकाळ टिकणारा असतो. 2. ज्या प्रेमी युगुलामध्ये आपले नाते समाजासमोर आणण्याची हिंमत असते त्यांचे एकमेकांवर जीवापाड प्रेम असते. 3. ज्या माणसांना टोमणे चांगले समजतात ते समोरच्या व्यक्तीचे मन सहज वाचू शकतात. 4. प्रेम मनापासून केले जाते तर आकर्षण हा नजरेचा खेळ असतो. प्रेमात आपण आपल्या प्रेयसी किंवा प्रियकरासाठी काहीही करू शकतो. मात्र आकर्षणात ते अवघड असते. आकर्षण हे फक्त सौंदर्य बघून होते. 5. चष्मा घातल्याने व्यक्तीच्या चेहऱ्यावर सममिती तसेच गूढ रूप येते. त्यामुळे व्यक्ती अधिक आकर्षक आणि मोहक दिसते. 6. विरुद्ध मताच्या लोकांचे प्रेम दीर्घकाळ टिकून राहते. 7. जी मुलगी आपणास मुळीच भाव देत नाही तीच आपणास जास्त आवडू लागते. 8. प्रेमात पडलेल्या व्यक्तीचे कामात पूर्ण लक्ष लागत नाही. त्याचे मन नेहमी आपल्या आवडत्या व्यक्तीच्या विचारांमध्ये गुंतलेले असते. याचा परिणाम कार्यक्षमतेवर नक्कीच होतो. 9. आपण परिधान केलेल्या कपड्यांचा परिणाम थेट आपल्या मनावर होतो. म्हणून नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके कपडे घालावे. कपड्यांचा रंग निवडताना मनाला प्रसन्न ठेवेल असा निवडा. यामुळे मन नेहमी आनंदी राहते. 10. ज्या मुलींचा चेहरा लहान मुलासारखा असतो तिच्याकडे मुले खूप लवकर आकर्षित होतात. 11. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीवर प्रेम द्वेष करत असाल तर व्यक्त करा, नाहीतर तुम्ही कायम अस्वस्थ राहाल आणि यामुळे तुमची विचार करण्याची क्षमता हळूहळू कमी होऊ लागते. 12. आपण मुलं, मुली किंवा महिलांपासून आपल्या भावना जितक्या लपवतो तितकेच त्यांच्या प्रेमात पडतो. 13. आपण ज्या व्यक्तीकडे आकर्षित होतो त्या व्यक्तीच्या बोलण्यावर नेहमीपेक्षा जास्त प्रतिक्रिया देऊ लागतो. त्यांच्या बोलण्यावर इतर कोणीही हसला नाही तरी आपण मात्र विनाकारण हसतो. अशा व्यक्तीने कितीही पांचट विनोद केला तरीही आपण खळखळून हसतो. 14. जर एखादी मुलगी आपल्याशी बोलत असताना तिच्या केसांशी चाळे करत असेल तर याचा अर्थ ती आपल्याला मनोमन पसंत करायला लागली आहे. एक प्रकारे हा आपल्यासाठी ग्रीन सिग्नलच असतो. 15. अल्कोहोल प्यायल्यानंतर समोरची व्यक्ती अधिक सुंदर दिसते, कारण आपल्या चेहऱ्याची सममिती व बारकावे लक्षात येत नाहीत. 16. प्रेमात पडण्यापूर्वी आपल्याला फक्त आकर्षण वाटू लागते. यालाच काही जण पहिल्या नजरेत प्रेमात पडलो असे म्हणतात, परंतु हे खरे प्रेम नसून फक्त आकर्षण असते. 17. डाव्या कानात प्रेम व भावनिक गोष्ट बोलल्याने त्या अधिक परिणामकारक ठरतात. 18. 3 दिवसापेक्षा जास्त काळ टिकणारा राग असे दर्शवतो की आपल्यामध्ये प्रेम कमी आहे.
19. जे लोक नेहमी शपथ घेतात त्यांची मैत्री खरी आणि प्रामाणिक असते. ते आपली मैत्री टिकवून ठेवण्यासाठी असे वागतात. 20. जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला आपले हृदय पहिल्यांदा देते तेव्हा ती लाजेने मान खाली घालते, परंतु तिची नजर मात्र त्या पुरुषाच्या चेहऱ्याकडे असते. 21. प्रेमी युगलाने फक्त 3 मिनिटे एकमेकांच्या डोळ्यात पाहत राहिल्यास दोघांच्याही हृदयाचे ठोके एकाच वेळी वाढू लागतात. 22. ज्या महिलांचे केस लांब आणि मुलायम असतात त्यांच्याकडे पुरुष लवकर आकर्षित होतात. 23. आपल्या प्रिय व्यक्तीवर रागावणे अशक्य असते. अशा व्यक्तीचा राग तेव्हाच येतो जेव्हा ती आपणास इग्नोर करते. 24. जो मुलगा एखाद्या मुलीच्या प्रेमात पडतो तेव्हा त्याचे किमान 2 मित्र तरी त्याच्यापासून दूर जातात. 25. स्त्रीला चांगल्या स्वभावाच्या पुरुषाशी फक्त मैत्री करायला आवडते, परंतु जे बॅड बॉडी टाईप पुरुष असतात ते त्यांना मनापासून आवडतात. 26. हसणाऱ्या स्त्रियांकडे पुरुष खूप लवकर आकर्षित होतात, परंतु स्त्रियांना मात्र क्वचितच हसणारी पुरुष खूप आकर्षक वाटतात. 27. सतत माहेरी जाणाऱ्या स्त्रिया आपल्या पतीवर मनापासून प्रेम करत नसतात, त्या फक्त आपला संसार रेटण्याचा प्रयत्न करत असतात. अशा स्त्रियांचे गैरसंबंध वाढण्याची दाट शक्यता असते. 28. आपल्यावर मनापासून प्रेम करणारी मुलगी आपला कधीच अपमान करत नाही. तसे तिच्यासमोर कोणीही आपला अपमान करत असेल तर ती अजिबात खपवून सुद्धा घेत नाही. 29. वासना आणि आकर्षण संपल्यानंतरच स्त्री आणि पुरुष यांच्यातील खरे प्रेम सुरू होते. जोपर्यंत आपण एखाद्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे ओळखत नाही तोपर्यंत खरे प्रेम होऊ शकत नाही. 30. जेव्हा तुम्ही अस्वस्थ असाल तेव्हा तुमच्या प्रिय व्यक्तीला मिठी मारा, तणाव दूर होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद फ्रेंड्स.